हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज अ, घोडेगाव बाजारातून अ, सासवड यवत, पुणे जिल्हा,
खामगाव तालुका दौंड,
खामगाव तालुका दौंड जिल्हा पुणे येथील शेतकऱ्यांनी आपल्याकडून ह्या दोन म्हशी दहा दहा लिटरच्या बोलीत, अंगाच्या सडाच्या बोलीत, अंगाची सडाची बोली या म्हशी खरेदी केलेल्या पाहू शकता शेतकरी मित्रांनो. एकदम खात्रीशीर असे या दोन म्हशी घोडेगाव बाजारात खरेदी झालेल्या आहेत. तरी आपण शेतकऱ्याला विचारू की व्यवहार कसा झाला. मामा राम राम, पूर्ण नाव सांगा
राम राम. पूर्ण सुभाष खाशाबा खताळ पाटील.
तुमचं.
हितेंद्र हिंदूराव खताळ.
तुमचं
वीरेंद्र सुभाष खताळ.
बरं, तुम्हाला बोली काय काय दिलेली? उद्या व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्र पाहणार आहे. तुम्ही जे म्हणले का मनात शंका का बा आम्हाला बोली कशी आहे, काय कसं आहे, अभय पुरावा आहे, काय काय बोली आहे?
अंगाची आणि सडाची बोली.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता अंगपडी आणि सडमुखीची बोली आहे. पाहू शकता या दोन म्हशी
गणेश शेठ वैरागर यांच्या शब्दा खातीर आम्ही इथपर्यंत आलो आणि ह्या म्हशी घेतल्या दोनशे किलोमीटर येऊन.
शंभर टक्के बरोबर आहे. हे म्हशीची किंमत सांगा, केवढ्याला घेतली?
ही म्हैस आपण घेतली पंच्याण्णव हजार रुपयाला.
पंच्याण्णव हजाराला घेतलेली. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दहा ते बारा लिटर दूध क्षमतेची म्हैस आज फक्त पंच्याण्णव हजाराला आपल्या घोडेगाव मार्केटमधून खरेदी झाली. पाहू शकता मित्रांनो. आणि दुसरी
दुसरी म्हैस घेतली आपण नव्याण्णव हजाराला.
नव्याण्णव हजाराला. पाहू शकता. व्यवहार कसा होता?
समाधानकारक व्यवहार झाला, अजिबात त्याचप्रमाणे घडलं आणि आम्हाला विचारल्याशिवाय परस्पर व्यवहार झाला नाही.
काही बळजबरी? जे फोनवर सांगितलं होतं ते घडलं? काही बळजबरी नाही ना झाला?
नाही,
शेतकरी मित्रांनो पाहू शकता त्यांच्या म्हणण्यासारखा आणि कुठलीही प्रकारची बळजबरी न करता यो घोडेगाव बाजारात व्यवहार झालेला आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दहा ते बारा लिटर दूध क्षमतेची म्हैस, दोन्ही म्हशीला आपण दहा दहा लिटरची बोली दिलेली आहे. एकदम खात्रीशीर व्यवहार झालेला. भाऊ समाधानी आहेत का?
समाधानी सर.
काय सांगता पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना?
अवश्य जर म्हशी खरेदी करायची असतील घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तर
बरं, दर आठवड्याला दोन तीन हजार म्हशी येते, ते खरं आहे का?
खरं आहे, दोन तीन हजार म्हशी येतात.
आणि इथं कुठल्याही प्रकारची बळजबरी नाही, लोकांनी काही मनात आणायचं कारण नाही. अंगाची सडाची बोली दिलेली. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अंगाची सडाची बोली आणि दहा दहा लिटर दूध क्षमतेच्या दोन म्हशी घोडेगाव बाजारातून खरेदी झालेल्या आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित गाडीत भरून खात्रीशीररित्या त्यांना आपण पोच करीत आहोत म्हशी.
घोडेगावला आहे.
घोडेगाव बाजारामध्ये एकदम गॅरंटेड गाडीत भरून व्यवस्थित पावत्या करून अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत या खात्रीशीर म्हशी आपण दिलेल्या आहेत.
आमच्या.
या.
शेठ तर म्हणे बोलू नका. मी म्हणलं दुसऱ्या पहिलं रुपये काय नसतं, पहिलं रुपये तत्ती पहिलं रुपये काय पण.
बकरा का चेक करा. हे काका, बकरा का चेक करा.
लेट लागेल वासरू इथे. पहिलं होतं, पहिलं मानणार आम्ही.